रेल्वे प्रवास अत्यंत सोपा, सुरक्षित आणि खिशाला परवडणारा आहे. त्यामुळे अनेक भारतीय प्रवास लांबचा असो किंवा जवळचा रेल्वेनेच प्रवास करणे पसंत करतात. त्यामुळे रेल्वे विभागाला आर्थिक फायदा होतो आणि प्रवाशांना इतर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. याच पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली रेल्वे स्टेशनने मोठा विक्रम केला आहे. सन 2023 मध्ये सांगली रेल्वे स्टेशनवरून 12 लाख प्रवाशांनी प्रवास केला आहे. सांगली रेल्वे स्थानकावर दिवसागणिक वाढत चाललेल्या प्रवासी संख्येमुळे उत्तर नव्या गाड्या सोडण्याची आता प्रवाशातून मागणी केली जात आहे. या गाड्या रेल्वे मंत्रालयाकडून सोडण्यात आल्या तर सध्या असलेल्या प्रवासी संख्येपेक्षा ती अधिक असेल आणि त्याचा फायदा निश्चितच रेल्वेलाच होईल, हे नक्की. सांगली रेल्वे स्थानकावरील दिवसागणिक वाढत चाललेल्या प्रवाशांच्या संख्येमुळे इतर नव्या गाड्या सोडण्याची मागणी केली जात आहे. त्यामुळे पंढरपूर, सोलापूर, बेळगाव, चेन्नई या ठिकाणी जाण्यासाठी गाड्यांची मागणी प्रवाशांकडून होत आहे.